आजपासून दहावीची परीक्षा सुरू झालेली आहे. संपूर्ण राज्यभरात 16 लाख विद्यार्थी आज दहावीचा पहिला पेपर देत आहेत आणि संपूर्ण राज्यभरामध्ये परीक्षा केंद्र सुद्धा तितकीच सज्ज आहेत. 23,000पेक्षा अधिक शाळांनी ही सगळी तयारी ठेवलेली होती. सध्या दहावीचा पहिला पेपर आता सुरू आहे. 16 लाख विद्यार्थी आजच्या या पहिल्या दिवशी परीक्षा देत आहेत आणि आजपासूनच ही परीक्षा सुरू झालेली आहे. आता आजचा हा पहिला पेपर सध्या सुरू आहे.
आजपासून दहावी बोर्डाच्या परीक्षांना सुरुवात होणार आहे. Jalna जिल्ह्यात देखील आजपासून परीक्षांना सुरुवात होणार असून जालन्यातील 32,243 विद्यार्थी आजपासून परीक्षा देणार आहेत. मी सध्या उभा आहे जालन्यातील एका परीक्षा केंद्रावर. या ठिकाणी आपण पाहू शकतात की विद्यार्थी जे आहेत ते परीक्षा केंद्रावर पोहोचण्यास सुरुवात झालेली आहे आणि Jalna जिल्ह्यातील एकूण 102 परीक्षा केंद्रांवर दहावीची परीक्षा जी आहे ती पार पडणार आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतात की विद्यार्थी आता परीक्षा केंद्रावर निघत आहेत आणि या ठिकाणी त्यांची यापूर्वी पहिले तपासणी करण्यात येत आहे आणि तपासणी करून त्यांना परीक्षा केंद्रावर सोडण्यात येत आहे. त्याचबरोबर परीक्षा केंद्रावर देखील या ठिकाणी विद्यार्थ्यांची तपासणी केली जाणार आहे. त्यानंतर त्यांना उत्तरपत्रिका आणि प्रश्नपत्रिका दोन्ही दिल्या जाणार आहेत आणि त्यानंतर विद्यार्थी आपली दहावीची परीक्षा जी आहे ती सोडवणार आहेत. मी सध्या या ठिकाणी उभा आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो की पोलिसांचा बंदोबस्त देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लावण्यात आलेला आहे. आपण जर पाहायला गेलं तर Jalna जिल्ह्यात 12वी बोर्डच्या परीक्षांमध्ये police परीक्षा केंद्रावर असताना देखील परीक्षेदरम्यान कॉपीचे प्रकार घडले. त्यामुळे दहावी बोर्डच्या परीक्षेत असा प्रकार होऊ नये यासाठी police आता खबरदारी घेताना पाहायला मिळत आहे आणि पोलिसांकडून या ठिकाणी जे येणारे परीक्षार्थी आहे यांची या ठिकाणी पहिले तपासणी केली जात आहे आणि त्यानंतर त्यांना परीक्षा केंद्रावर आज परीक्षेसाठी सोडण्यात येत आहे. बैठे पथके, फिरते पथके आणि भरारी पथके देखील आता या विद्यार्थ्यांवर कडी नजर ठेवणार आहे की जे कॉपीमुक्त अभियान आहे ते सुरळीत पार पडावे. गौरव साळी, Pudhari News, Jalna.